काही वेळेला ना आपल्याकडे वेळच कमी असतो आणि मग अशा वेळेला झटपट भाजी करायची असेल किंवा पाहुणे मंडळी आल्यानंतर पटकन भाजी करायची असेल आणि मग अशा वेळेला आपला कुकर आपल्या मदतीला धावून येतो. कुकरचे अनेक उपयोग आहेत. वरण भात तर कुकर आपण लावतोच, परंतु झटपट भाज्या करण्याकरता कुकरचा अतिशय उपयोग होतो. म्हणूनच आजची झटपट वांग्या बटाट्याची भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. ती बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना?
आता आपण वांग्या बटाट्याची छान मस्त रसरशीत भाजी करतोय. आपण ही लहान कुकरमध्ये होणारी झटपट भाजी ज्यावेळेला कमी वेळ असतो ना त्यावेळेला कशी करतात ते बघणार आहोत. त्याच्याकरता थोडंसं तेल, त्याच्यात आपण मोहरी घालूयात. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण घालूयात. लसणाचा कच्चेपणा गेलाय, त्याच्यात आता आपण उभे उभे चिरलेले बटाटे आणि थोडीसा मटार घालणार आहोत. बटाटे थोडे परतून घेऊया. त्याच्यात आपण तीन लहान उभे उभे चिरलेली वांगी घेतली. या भाजीला ना जरा जास्त तेल घातलं तर चव छान येते बरं का, हे दिसायला छान दिसते, पण आपण बेताचंच घातलंय. आता ह्याच्यात आपण हिंग, हळद, लाल तिखट, एक चमचा चिंचेचा कोळ, अर्धा चमचा कांदे लसूण मसाला घातला, कारण हा जरा तिखट आहे त्यामुळे थोडा घातला. आपल्याकडे आवडत असेल तर जास्त घातला तरी हरकत नाही. एक चमचाभर धन्याची पावडर. छान परतून झालेले मसाला पण आपल्या तेलामध्ये छान परतला गेला आहे. वांगी बटाटे सुद्धा परतले गेले. तुम्हाला रंग दिसतोच आहे की नाही. आता ह्याच्यात आपण पाणी घालूयात. साधारण बुडेल एवढं पाणी घालायचं. गरम पाणी घातलं तरी चालतं. आता आपण कोमट पाणी घातलंय, पण गरम पाणी घातल्याने काय होतं किंवा कोमट पाणी घातल्याने काय होतं की पटकन आपल्या भाजीला उकळी येते आणि त्यामुळे आपल्या भाजीची चव बदलत नाही. आणि म्हणून नेहमी भातामध्ये किंवा भाजीमध्ये घालताना गरम पाणी घालावं. पण एखाद्या वेळेला गार पाणी घातलं तरी काही फारसं बिघडत नाही बरं का. आता याच्यात आपण भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं याचं वाटण घातलं तरी चालू शकतं. आज आपण आता ओलं खोबरं घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालूयात बरं का, कारण कोथिंबीरीशिवाय मला पदार्थ झाले तसं वाटतच नाही. एकदा हे हलवून घेऊयात. नेहमी कुठलाही पदार्थ कुकरमध्ये करताना त्यात जे आपण पाणी घालतो ना त्याला एक चांगली उकळी येऊ द्यायची. मग ते पुरण असो, भात असो किंवा भाजी असो. आणि उकळी आल्यानंतर आपण मग हे कुकरचं झाकण लावायचं.
आहे की नाही? झटपट झाली, चविष्ट झाली, चांगली झाली. पाहुणे मंडळी जेवायला बसायच्या आत आपली भाजी पण तयार झाली. चवीला छान झालीच आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि अशा छान छान सोप्या आणि चांगल्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.